घरात तुम्हाला कसं वाटतंय आता तुम्ही इथे शिर्डीला आलात?
साहेबा इथे पण प्लांट्स बघतोय. Hello everyone, good morning, welcome back. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या या न्यू व्लॉगमध्ये. तर एकदमच असं इन्स्टंट प्लॅन करून आम्ही निघालो शिर्डीला जाण्यासाठी. कुठेही जायचं असेल तर आम्हाला सफारीपर्यंत पोहोचण्यासाठी हा प्रवास करावा लागतो आणि इथे आम्ही आमच्या सफारीपर्यंत पोहोचलो. तर पप्पा आणि मन ऑलरेडी पोहोचले होते आणि सामान ठेवत होते. आम्ही सुद्धा पोहोचून कुठे कोण बसणार, कुठे काय ठेवायचं ह्याचं अरेंजमेंट करत होतो.
जरा बाजूला तुझ्या अंगावर पाणी उडेल.
आणि गणपती बाप्पा मोरया, ओम साईराम बोलून आम्ही आमचा प्रवास चालू केला. कुठे चाललो आपण?
Shirdi.
Okay, so let's see.
चला.
आणि आमचा पण निरोप सांगा.
मग आमच्या सफारीला थोडा नाश्ता पाणी देण्यासाठी आम्ही पेट्रोल पंपला गेलो.
पप्पाने पैसे भरला, आईचा आवाज वाढला काहीच.
तुम्हा सगळ्यांना माझ्या फॅमिलीची ओळख करून देते.
हाय.
हा आहे मन, या आहेत वहिनी, या आहेत माझ्या आई आणि हे आहे दादा.
आई. हाय.
जरा सांग बोलते पहिला आपला प्लॅन.
गाईज, गाडीत बसून 5च मिनिटं झालीत आणि हे बघा, ह्याला पाहिजे खाऊ.
मखाना घे कुठे तिथे मंदिर आहे.
पण ते टेस्ट कसं असेल माहित नाही.
मखाना आहे पण पाहिजे बस चल, दे. येऊन चॉकलेट बिकलेट पाहिजे.
दाखव.
चालूच आहे चटर पटर. आता आपण पोचलो आहोत समृद्धी महामार्गावर.
100 आणि हा 80.
आणि मनचा हट्ट होता की मला सनरूफ ओपन करून द्या. मग समृद्धी महामार्गावर गेल्यावर आम्ही त्याला सनरूफ ओपन करून दिला आणि तो मस्त एन्जॉय करत होता. आणि त्याला एन्जॉय करताना बघून मलाही वाटलं की त्याला जॉईन व्हावं. हे बघा किती मस्त व्ह्यू आहे.
असाच काहीसा स्ट्रेट रोड आपल्याला बघायला मिळत आहे. मग चालू झाले टनल्स, आमचं फोटोशूट्सही चालू झाले आणि मस्त एन्जॉय करत आम्ही हा प्रवास करत होतो.
एकदम आगाव पोरगा, एकदम आगाव. हाच हाच.
पूर्णपणे फॉगी क्लायमेट होतं. तुम्ही पाहू शकता किती धुका रोडवर दिसत आहे. बाजूलाही डोंगर दिसत नव्हते, एवढा धुका होता. खूप छान क्लायमेट आणि खूप छान वातावरण सुद्धा होतं. या वातावरणात आम्ही पहिल्यांदा शिर्डीला निघालो होतो. ॲक्च्युली तसं तर नवरात्र आहे म्हणून खूप कमी गर्दी असेल असं एक्सपेक्टेशन्स आहेत.
फायनली मला आराम भेटलाय. एक तास तरी पण चालवलं.
Monkey is out.
मग समृद्धी महामार्ग एंड झाल्यावर आपण डायरेक्टली शिर्डीमध्ये पोहोचतो आणि इथे आम्ही टी टाइमसाठी थांबलो होतो हॉटेल अन्नपूर्णामध्ये.
सो आम्ही पोहोचलो आहोत शिर्डीमध्ये. आईची इच्छा होती की शिर्डीला यायचं, दर्शन घ्यायचं साईबाबांचं. आणि जेव्हा आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा पण आमचं दर्शन झालं नव्हतं. आणि let's see आता कसं दर्शन होतंय.
चार चहा, एक कॉफी. अजून एक चहा असेल किंवा कॉफी असेल. चांगलं वाटतंय ना?
साहेबा इथे पण प्लांट्स बघतोय.
हा, मग या कुंड्या होत्या ना, या
आणि सोबत आई, आईला कुठल्या कोणत्या पाहिजे?
तर मी याच्यापेक्षा भारी
हा नमस्कार मंजुळा घरात, तुम्हाला कसं वाटतंय आता तुम्ही इथे शिर्डीला आलात तुमच्या मुलाबरोबर, तर तुम्हाला कसं वाटतंय मंजुळा घरात?
आम्हाला बरं वाटतं.
तुम्ही या माईक मध्ये बोला, कारण इथून तुम्हाला काहीतरी व्यवस्थित ऐकायला येईल.
काहीच नाही बोलत, पण आम्हाला बरं वाटते.
बरं, थंडी वाटते
हा, थोडी गार वाटते.
का?
वातावरण हे आहे.
मग हाच काल मनचा क्वेश्चन होता की क्लायमेट कोल्ड काय काय मन क्लायमेट कोल्ड because of
मग चल चहा पी.
स्कूल असेल आपल्या इथे, आपल्या इथे 2 दिवस स्कूल आहे मुंबईला.
शिर्डीमध्ये पोहोचल्यावर असे बरेच गाईड्स आपल्याला भेटतात जे आपल्याला अकोमोडेशनसाठी हेल्प करतात. जर आपण काही प्रायर बुकिंग्स वगैरे केले नसतील तर त्यांची मदत आपण हमखास घेऊ शकतो. आता आम्ही जात आहोत रूम्स बघायला. जर रूम आवडला तर आम्ही इथेच राहायचं ठरवू, because हे आम्हाला थोडंसं कन्व्हिनियंट वाटतंय आणि मंदिरापासून खूपच जवळ आहे.
चालेल.
दोन रूम पण लागतील.
रूम दाखवा यार, भाऊ तुम्ही
ट्रिपल बेड पाहिजे का डबल बेड करायचं? AC का नॉन AC?
दोन्ही पण दाखवा.
AC का नॉन AC?
एसीची गरज लागते.
गरज असं वाटतंय, गरम होतं.
आणि फायनली आम्ही याच हॉटेलमध्ये राहायचं ठरवलं.
एकच छत्री.
मस्त फ्रेश होऊन आम्ही निघालो दर्शनासाठी.
खूप पाऊस आहे.
आणि तितक्यातच पाऊस आला आणि आम्ही पुन्हा तिथे थोडंसं थांबायचं ठरवलं. तुम्ही पाहू शकता किती जोरदार पाऊस आला होता. खूप पाऊस होता शिर्डीमध्ये यावेळीस.
लेफ्टला जायला लागेल आपल्याला पहिला.
राईटला ना?
टर्न मारायला लागला पण. इथून इथून रॉंग साईडला नाही जाऊ शकत ना, एक गाडी आली की पॅक होईल.
हाय हाय, पुढे
आणि यावेळी डिसाईड केलं होतं की प्रसादालयमध्ये जाऊन प्रसाद घ्यावा म्हणून. आणि जोरदार पावसात आम्ही निघालो प्रसादालयाच्या वाटेवर. प्रसाद खाऊन झाल्यावर आम्ही निघालो बाबांच्या दर्शनासाठी. आणि दर्शन झाल्यावर एवढा पाऊस होता की मला काही पुढे शूट करता आलं नाही.
Hello everyone, good morning. तर आज आहे सेकंड डे इन शिर्डी. छान रेडी होऊन आम्ही पुन्हा दर्शनासाठी निघालो आहोत आणि थोडंसं शॉपिंग करण्यासाठी.
तर नेक्स्ट मॉर्निंगमध्ये आम्ही सकाळी उठून रेडी होऊन हॉटेल साहिबामधून निघालो आहोत दर्शन घ्यायला. तर हॉटेल साहिबा हे मंदिरापासून अगदी 3-4 मिनिटाच्या अंतरावरच आहे. मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की किती जवळ आहे हॉटेलपासून मंदिर. सो खूप कन्व्हिनियंट वाटलं आम्हाला तिकडे स्टे करणं. आणि मग ब्रेकफास्ट करून आम्ही शॉपिंगसाठी आणि दर्शनासाठी निघालो. मग निघालो प्रसाद घेण्यासाठी. पाहतो तर काय, पहिला नंबर आमचाच होता. आधी कोणीच आलं नव्हतं आणि हा जो ट्रक लागलेला आहे तिथून प्रसाद येतच होता. मग आम्ही थोडासा वेट करून प्रसाद घेतला.
तर शॉपिंगसाठी, खरेदी करण्यासाठी बऱ्याच गोष्टी अवेलेबल असतात. स्पेशली अगरबत्ती, ऊद, धूप, कापूर ह्या गोष्टी बरेच लोक इकडून खरेदी करतात. साईबाबांचे मूर्त, साईबाबांचे फ्रेम्स असे बरेच काही गोष्टी आपल्याला अवेलेबल मिळतात इकडे. साईबाबा अनेक वर्ष द्वारकामाईमध्ये राहत होते. ते त्यांचे प्रमुख निवासस्थान असे. बाबा येथे भक्तांचे मार्गदर्शन करत, त्यांचे दुःख दूर करत आणि त्यांना अन्नदान देखील करत. आजही शिर्डीमध्ये आपल्याला अन्नदानाचा उपभोग घेता येतो. मग छान दर्शन करून ब्रेकफास्ट वगैरे झाल्यावर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. इकडे बॅग पॅकिंग वगैरे सगळं चालू होतं आणि एक चाय घेऊन आम्ही घरी निघतोय.
छान दर्शन घेऊन शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि आम्ही शिर्डीतून निघत आहोत. सो let's see, खूप पाऊस आहे इथे, आल्यापासून पाऊस आहे, पण कालचं दर्शन खूप छान झालं आमचं. खूप निवांत दर्शन आणि आरती वगैरे पण मिळाली, खूप मन प्रसन्न वाटलं. तर आमच्या आईंना शिर्डीला यायची खूप इच्छा होती, तर मी त्यांना विचारते की त्यांना कसं वाटते दर्शन घेऊन. आई, तुम्हाला शिर्डीला येऊन कसं वाटते
बरं वाटते.
आणि किती वर्षांपासून तुम्ही शिर्डीला येता?
आम्ही बरंच वर्ष येतो लग्न झाल्यापासून. दिवशी आमचं साईबाबा प्रसिद्ध आहे.
हा, मस्त.
सो फायनली मला ड्रायव्हिंग पासून आराम दिलाय पप्पांनी आणि हा नवीन क्लीनर आपल्याला भेटलेला आहे. सो मला खूप बरं वाटतंय आता पाठी बसून जो आनंद घ्यायला खरंच खूप आराम वाटतोय रॅदर दॅन ड्रायव्हिंग. समृद्धी महामार्गावर चालवायला कंटिन्युअस तुम्हाला तुमचे डोले एकदम शार्प ठेवावे लागतात, कारण आपण त्या स्पीडला सुद्धा असतो आणि एक छोटीशी झलक, छोटीशी काय झोप, ओके, डोले मिटले तरी अपघात होऊ शकतो. सो कृपया Samruddhi driver, heavy duty driver in JNPT.
So train driver
आता आम्ही वाट बघतोय मनची, मन कधी गाडी चालवायला शिकेल. गाईस, तुम्हाला मी एक कालची गोष्ट सांगतोय. मन या स्पॉटवर बसून असं गाईस, तो इकडे बघा, इकडे बघा गाईस, अशी फोटो,
त्याला सवय आहे, अशी सवय आहे याला.
अशी फोटो चुकल आणि जो तो व्ह्यू एन्जॉय करत होता गाईस.
अशी घाणेरडी सवय.
आणि इथे पुन्हा टनल स्टार्ट होत आहे. तुम्ही पाहू शकता किती छान डिझाईन्स त्यांनी आतमध्ये केलेल्या आहेत आणि हा खूप मोठा टनल होता. तर पाहूया या टनलचा एक शॉर्ट टाइम लॅप्स.
मग वाशीला आल्यावर आम्ही लंचसाठी थांबलो.
तर आम्ही घरी पोचलो आहे आणि खूप छान असा प्रवास झालेला आहे. खूप पाऊस होता, एवढा पाऊस आम्ही शिर्डीमध्ये याआधी कधीच पाहिला नव्हता. लिटरली रूममधून बाहेर पडताना आम्ही 10 वेळा विचार करून रूमच्या बाहेर पडलो आहे. इतका पाऊस होता, इतका प्रचंड पाऊस होता. म्हणजे जसे आम्ही तिथे पोचलो तेव्हापासून पाऊस जो सुरू झाला होता तो ॲट the end आजच्या दिवसापर्यंत पाऊस चालूच होता. बट एनिवेज खूप कमी गर्दी होती आणि दर्शनही खूप छान घडलेलं आहे. दोन्ही दिवस म्हणजे काल फर्स्ट डेला आम्ही आणि साहेबा दर्शन घेऊन आलो होतो आणि सेकंड डेला आई, पप्पा आणि दादा वहिनी गेले होते, त्यांनाही खूप छान दर्शन मिळालं. आम्हाला इवन आरती मिळाली जी फर्स्ट टाईम मिळाली होती. इवन साहेबा एवढ्या वेळा जातो शिर्डीमध्ये, पण आरतीसाठी I guess तो कधी थांबला नव्हता. तर आम्हाला अचानक आरती पण मिळाली. आम्ही इव्हिनिंग टाईमला गेलो होतो थोडंसं शॉपिंग करण्यासाठी, पण अचानक मनात आलं की चल दर्शनासाठी जाऊया आणि आम्ही दोघेच निघालो. आणि पूर्ण ज्या हॉल्स असतात जिथे लाईन्स असतात ते पूर्ण खाली होतं, पूर्ण खाली. I guess because Navratri आहे म्हणून किंवा पाऊस होता म्हणून असेल, पण पूर्ण छान दर्शन मिळालं आम्हाला, खूप मस्त वाटलं. गाभाऱ्यात अगदी अर्धा पाऊण तास बसलो आम्ही. मग आरतीनंतर दर्शनही एकदम छान घडलेलं आहे. सो इच्छा पूर्ण झालेली आहे. सो बोला ओम साईराम. And that's it for today. So next व्लॉगमध्ये आपण नक्कीच भेटूया. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.